आज Maharashtra राज्य तलाठी संघाच्या निर्देशानुसार आज आपण चोपडा तालुका तलाठी संघातर्फे माननीय तहसीलदार साहेब चोपडा यांना निवेदन दिलं. यात निवेदनात प्रामुख्याने 2015 साली शासनाने सर्व तलाठी बांधवांना लॅपटॉप आणि प्रिंटर दिलेले होते. त्यानंतर आज 10 वर्ष होऊन गेलेत तरी नवीन लॅपटॉप आणि प्रिंटर देण्यात आलेले नाहीत. या जुन्या लॅपटॉप आणि प्रिंटरची जी व्हॅलिडिटी होती ती 5 वर्षांची होती. त्यानंतर पुढील 5 वर्ष होऊन गेले. त्यानंतर मधल्या काळात 2-3 वर्षापूर्वी नवीन तलाठी भरती देखील झालेली आहे. तर आज अशी परिस्थिती आहे की 50% तलाठी बांधव कर्मचाऱ्यांना लॅपटॉप आणि प्रिंटरच उपलब्ध नाही आहेत आणि जे 50% उपलब्ध आहेत ते पण अतिशय नादुरुस्त जीर्ण अवस्थेत आहेत. यामुळे शासनाच्या जे विविध योजना ऑनलाईन पद्धतीने करत असतो आपण, ते करत असताना वेगवेगळ्या अडचणी निर्माण होतात आणि वारंवार शासनाकडे मागणी करून देखील नवीन लॅपटॉप आणि प्रिंटर सर्व तलाठी मंडळाधिकारी यांना काही देण्यात आलेले नाहीत. वारंवार मागणी केल्यानंतरही ही न दिल्यामुळे नाईलाजास्तव Maharashtra राज्य तलाठी संघाला आज दिनांक 15/12/2025 पासून ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार करावा लागला आणि त्या संदर्भात आम्ही आज मान्य तहसीलदार साहेब चोपडा यांना ऑनलाईन कामकाज बंदबाबत आमच्या सर्व ऑनलाईन DSC digital signature आम्ही तहसीलदार कार्यालयात जमा करण्यात आलेले आहे.